हे बघा, इथं आमच्या इकडे एक असिस्टंट आहे जे की आमच्या कारसाठी
आम्ही 2 रुपये देतो, दोन.
आणि इकडे इकडे.
असिस्टंट असं मारते ना.
असिस्टंट मारायचं नाही, ते <laughs> कार काढायचं.
कारचं कव्हर काढणारा असिस्टंट आहे, काढा.
आणि आता आम्ही चाललो, हा. आणि आता आम्ही काय घ्यायला चाललो आपण?
आम्ही घ्यायला चाललो फर्निचर, शॉपिंग फर्निचर.
आणि आम्ही हे पोत्यासारखे माणसं घेऊन नाही जात आम्ही.
हा, म्हणून आम्ही घरी ठेवून जाणार आहोत या लोकांना अशा.
चला.
फक्त आम्हीच जाणार आहोत.
हा, रडायचं
पहिले तुम्ही तुमचं काम करा, नाही तर 2 रुपये भेटणार नाही. चला.
2 रुपयाची नोट द्यायची की बंदा द्यायचा?
बघू आता ते.
आणि हे खूप छान पद्धतीने चालू आहे इकडे वर्क. बघा बघा.
आणि मी या कारची मी मालक आहे.
हा.
आणि हे माझी <laughs> ते 2 रुपयावाली ते काढणार आहे.
आणि हे सगळे हे बघा, हिला सगळेजण 2 रुपयेवाले म्हणाले, परंतु ही महत्वाची कारवाली आहे. ते बघा तिनं आणि अशा अशा पद्धतीनं तिनं सगळं लावून टाकत आहे.
नो. नो वे.
ए!
<laughs>
अहो, चहा थंड व्हायला ना.
आणि इकडं आमचा चहा थंड होत आहे.
आम्ही ब्लॉगिंग करत आहोत. आम्हाला चहासाठी बोलवत आहे.
चहा द्या आम्हाला तिथूनच.
चला. काढा.
हे बघा, आणि अशा पद्धतीनं ऐ छान बोल ना. बॅटरी, हे बॅटरी
अहो ऐका, मी चहाचं पातेलं घासून ठेवलं, आता खास परत गरम करायला नाही या.
दे मला तिथून.
काय, चहा?
हा.
तितक्या कचऱ्यात तिथं आता ते काढा तिकडे.
मी नाही काढत. आता हे सगळेजण आम्ही मिळून कारचं कव्हर काढून.
तिथे अँटीना आहे.
अँटीना, ए अँटीना आहे म्हणून कुठतरी.
अँटीनाच म्हणतात, मला माहित नाही.
अहो, चहा पियाला आणि टरबूज खायला या.
I don't know काय म्हणतात.
टरबूज नंतर खाऊ, आधी चहा पिऊ.
आधी जाऊ आपण. मला आईस्क्रीम लस्सी प्यायची आहे.
आणि इकडे वेगळंच, इथं फक्त आईस्क्रीम आणि लस्सी पियाची आहे.
आईस्क्रीम लस्सी, मला लस्सी म्हणते.
लक्सी, लक्सी नाही, लस्सी. लक्सी काय आहे हे नवीन पदार्थ मला माहित नाही. लक्सी, लक्षी हा पदार्थ काय आहे?
मला
आता एक नवीन इजाद झालेला आहे लक्षी. थंड काय उन्हाळ्यामध्ये थंड पाणी लक्षी नावाचं भेटते इकडे बघा.
मी म्हणत होते की लस्सी मध्ये आईस्क्रीम.
लक्षी, लक्षी भेटते. आणि हे लक्षी काय पण त्याची रेसिपी सांगा आम्हाला. तुला काय लक्षी पाहिजे?
ते
अहो, या ना
हा.
ते
आपण.
आणि ओ हो हो, लक्झरियस लोक नसतात, लक्झरियस बंगले असतात.
लक्झरियस लोकांना माहित असते तशा गोष्टी. आम्ही दरवेळेस फाईव्ह स्टारला जाऊन ते
आमचं लक्झरियस आहे तू.
मी
अहो, जायचं की नाही?
हा, चला, ए चला.
रिच, I am rich one.
आणि हे कार झालेली आहे.
आणि हे काय इथंच ठेवून जायचं काय?
आता आम्ही थोड्याच वेळात आता जाणार आहोत आणि आम्ही बघणार आहोत.
आणि हे हो हो हो
आणि हे रो हाऊस
हे ते रो हाऊस नाही, ते पोत आहे, पोत.
आणि तू बोंबील.
अहो, थंडा झाला.
हा, चला. वा वा वा, या या या.
तुम्ही किती खराब लोक आहात.
खराब कोणी नाही. या या या, छान छान, व्यवस्थित ठेवा, नाही तर पैसे नाही भेटणार. छान ठेवा. हा, ओके, चला. हा.
सगळ्यात जास्त पायनॅपलचाच फ्लेवर आहे. खरबूज सारखं वाटायला.
हे आहे आमचे खादाडे.
काही लस्सीपेक्षा हे छान आहे.
खादाडी नाही आहे मी, मी खूप कमी खाते.
<laughs> अरे अरे, बस झालं आता, खात पण आता तिकडून. आणि आता आम्ही तिथे आलो. हे बघा, हे आता डबल पियाली.
लस्सी नाही.
एक नंबर खाऊ.
खादाडी.
खादडी तूच म्हणले हा, मी नाही म्हणलं खादाड. आणि हे कोण, हे कोण?
ते पोरग्या माणसाची संपून पण जाईल.
हे बघा, हे नुसते हे जादू दाखवायले, जादू जादू.
त्याच्यामध्ये आहे तेवढं नाही का? आता ते उरलेलं पण मीच पिणार.
आता हे आहे ना तिच्या उष्ट हे आहे.
नाही.
दे ना. आणि इकडे सर्वांचं झालं.
नाही पित मी. नाही पाहिजे मला, नाही पाहिजे मला.
नाही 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 नाही, घे घे, दे ना.
पिवावं लागते.
पिवा लागते.
अहो, पिऊन घ्या ना तुम्ही पटकन.
माझा स्ट्रॉ पण घेऊन गेले ते.
तुला छान लागतं, घे ना तू स्ट्रॉ.
म्हणजे ते खरं.
शुभ्राच्या कसं लागायला? टेस्ट कसा आहे?
माझ्या घरात.
तुला कहाणी सांगला होता ना ते राजाची, आधी टेस्ट होऊन येते खाना.
मी राणीच आहे ना मग.
आता टेस्ट होऊन आलं ना शुभ्राच्या हातून. कसं वाटायला त्या त्या टेस्ट खाताना तिनं?
सेलिब्रिटीचा टेस्ट सगळं काय मोठी गोष्ट आहे.
आणि आता आम्ही लक्सी घ्यायला आलो, हिच्या आवडीची लक्सी. इकडं लस्सी की लक्सी नवे. इकडे इकडे लक्सी लक्सी.
मी बोलतच नाही.
हे बघा, हिची आवडीची लक्सीच ना. कशी राहते ते लक्सी?
ते राहते आता ते ना. ते देतात तेव्हा बघा ना.
हिचे लस्सीचं लक्सी नवीन एक नाव ठेवलेलं आहे प्राप्तीनं. इकडे इकडे सांग.
चालली.
सांग.
मला नाही माहिती.
हे लक्सी घेऊन आली.
हो हो, चला.
आणि कसं वाटायला?
छान वाटत आहे. मी तर खायला आली काही.
आवडला शुभ्राला.
लक्सी आवडलं का शुभ्रा?
मला तर दाखवत पण नाही.
<laughs> तुला दिसत नाही ते चष्म्यामुळं. <laughs> आम्ही दाखवायला आहे की नाही?
ताई.